नमस्कार, TV NXT मराठीच्या विजय भव या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निवडणुकींचा कार्यक्रम काही महिन्यामध्येच सुरू होतोय आणि गेल्या तीन चार वर्षापासून याची तयारी इच्छुक उमेदवारांच्याकडनं सुरू आहे. राधानगरी तालुक्यातील राशिवडे पंचायत समिती मतदारसंघातून सारिका सुभाष पाटील या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यांचं काम त्या दृष्टिकोनातून गेल्या चार पाच वर्षापासून त्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. आपल्या विजयी भव या एपिसोडमध्ये त्या आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं TV NXT मराठीच्या वतीनं स्वागत करतो. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद म्हणजेच एक मिनी मंत्रालय. या मिनी मंत्रालयाचा भाग पंचायत समिती. तर राशिवडे पंचायत समिती मतदारसंघातून आज मोठ्या प्रमाणात चुरस आहे. त्या ठिकाणी विविध पक्षाच्या माध्यमातून अनेक उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. येळवडे ग्रामपंचायतीच्या सदस्या सारिका सुभाष पाटील या शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षातून इच्छुक आहेत. त्या दृष्टिकोनातून त्यांचं गेल्या चार पाच वर्षापासून प्रयत्न चालू आहेत. मॅडम, तुम्ही येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राशिवडे पंचायत समिती मतदारसंघातून तुम्ही उमेदवार म्हणून पुढे येणार आहात. काय तुम्ही प्लॅन केलाय तुमच्या या उमेदवारीसाठी लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी?
नमस्कार, मी सारिका सुभाष पाटील. मी एका शेतकरी कुटुंबातीलच मुलगी आहे. त्यामुळे माझे माहेरकडची आणि सासरकडची कुटुंबीय एकत्र कुटुंब पद्धती आहे. आमचं लग्न दोन हजार आठला झाले. मला दोन मुले आहेत आणि मी तेव्हापासून माझ्या मिस्टरांचे जे सामाजिक कार्य करतात ते फार जवळून पाहिलेलं आहे.
अच्छा, बर.
त्यामुळं आम्हाला काही राजकीय वारसा नसताना आम्ही या राजकारणात म्हणजे मला दोन हजार बावीसला ग्रामपंचायत सदस्य म्हणून एक संधी मिळाली आणि आमच्या माझ्या मिस्टरांच्या आणि माझ्या सामाजिक कार्यातून आम्ही उद्या जी पंचायत समितीची जी निव इलेक्शन लढवली जाणार आहे ती मी इलेक्शन लढवण्याचा लढवण्याची इच्छा माझी आहे.
बर. अच्छा, अच्छा, नक्कीच तुम्ही एक शेतकरी कुटुंबातले आहात. तुम्हाला या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायची आवड आहे.
हो,
तुमचे पती सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. दुसरी गोष्ट, तुम्ही पदवीधर अर्थशास्त्र विषयातून तुम्ही बी एची पदवी घेतलेली आहे, त्यामुळे तुम्ही सुशिक्षित आहात.
घेतली.
तर तुम्हाला असं वाटतं, लहानपणापासून असं वाटत होतं का की मी राजकारणामध्ये प्रवेश करीन, मी एका ग्रामपंचायतीचे सदस्य होईन, असं काही स्वप्न तुम्ही बघितलं होतं का?
नाही नाही, मी <laughs> एकतर शेतकरी कुटुंबातील मुलगी असल्यामुळे माझ्या काय माझ्या आजोबा वगैरे होतात राजकारणात वगैरे, पण मला इतकं काय राजकारणात इंटरेस्ट नव्हता.
अच्छा, ओके, अच्छा,
पण माझ्या मिस्टरांची इच्छा आहे आणि त्यांचं कामही तसं आहे. सामाजिक कार्य म्हणून त्यांनी बरेच लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत.
अच्छा,
आणि त्याच्यामुळे त्यांच्या सपोर्टमुळे किंवा त्यांच्या आग्रहाखातर म्हणजे मला ह्याच्यात उतरायची इच्छा आहे.
इच्छा आहे, एक स्वप्न आहे तुमचं
एक स्वप्न आहे, माझ्या मार्फत त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे मला.
पूर्ण करायचं. दोन हजार बावीस मध्ये येळवडे ग्रामपंचायतीच्या तुम्ही सदस्य झाला, तर आता दोन हजार बावीस आणि दोन हजार पंचवीस चा हा कार्यकाल आहे, तर तुमच्या वार्डामध्ये तुम्ही काय विकास कामं केली?
हो. मी ग्रामपंचायत सदस्य झाल्यापासून सर्वसामान्य लोकांचे म्हणजे रेशन कार्ड असोत, घरकुलचं असो किंवा त्यांची पेन्सिल किंवा एखादी शासनाची शासनाच्या काहीतरी योजना आहेत त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
अच्छा, नक्कीच. तुम्ही राशिवडे पंचायत समिती मतदारसंघामध्ये आता तुमची जो काही प्रचार यंत्रणा सुरू आहे गेल्या तीन चार वर्षापासून, त्याच्यामध्ये असं पाहायला मिळते की तुम्ही तुमचं जे काम आहे येळवडे ग्रामपंचायतीचे जरी तुम्ही ग्रामपंचायत सदस्य असला तरी पंचक्रोशीतली जी काही गावं आहेत तिथपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात, घराघरापर्यंत तुमचा संपर्क आहे आणि त्या माध्यमातून तुमची एक मानसिकता अशी झाली की नक्कीच आपणाला हे मतदार आपणाला विजयापर्यंत पोहोचवतील आणि काही जनतेतून पंचक्रोशीतल्या जी काही गावं आहेत त्या गावातल्या महिलांचा अशा पद्धतीचा सूर समोर येतोय की सारिका मॅडम तुम्ही आमच्यासाठी एवढं करताय, शासनाच्या योजना तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवताय, आम्हाला माहिती देताय, तर तुम्ही ह्या वर्षी निवडणुकीला उभा राहा. कारण त्याचं कारण असं, राशिवडे पंचायत समिती मतदारसंघ हा महिलेसाठी आरक्षित झालाय आणि ती संधी तुम्हाला या निमित्तानं मिळालेली आहे. मग ही संधी मिळत असताना तुम्ही ज्या पंचक्रोशीतल्या ज्या काही महिला आहेत त्यांच्या मनोरंजनात्मक असतील, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, असे काही कार्यक्रम तुम्ही राबवलेत का?
हो, राबवले. महिलांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी आम्ही यांच्या वाढदिवसानिमित्तच आम्ही गावा येळवडे गावामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला. तोही कार्यक्रम आमच्या गावामध्ये कधी झालेलाच नव्हता, पहिल्यांदाच झाला आणि महिलांनी सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला त्या कार्यक्रमाला.
अच्छा,
आणि आताही थोडे दिवसापूर्वी आम्ही झिम्मा फुगडीचा पण कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यालाही म्हणजे आपल्या पंचायत समितीच्या जे गावे येतात तेथील महिलांनी बराच प्रतिसाद दिला आम्हाला आणि त्यांच्या त्यांना खूप म्हणजे त्यांनी मनोगत सुद्धा व्यक्त केले की म्हणजे आम्हाला खूप बरं वाटलं, आजपर्यंत आमच्या इथं ह्या भागात कधी झालेला नव्हता झिम्मा फुगडीचा कार्यक्रम आणि तुम्ही तो आयोजित केला, त्यामुळे आम्हाला आमच्या कलागुणांना वाव मिळाला, अशी त्यांची प्रतिसाद होता आम्हाला.
अच्छा, होता नक्कीच.
हो.
राशिवडे पंचायत समिती मतदारसंघामध्ये महिलांना सक्षम करणं, त्यांचा आर्थिक स्तर उंचावणं, अशा प्रकारे त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी सारिकाताईंनी त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांना आरोग्याचे प्रश्न भेडसावत असतील किंवा काही समस्या असतील तर त्या जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
महिलांना एक चांगला उत्साह त्यांच्यामध्ये निर्माण व्हावा, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी त्या परिसरामध्ये झिम्मा झिम्मा फुगडीच्या तुम्ही स्पर्धा घेतल्या की ज्या महिलांना कधीच असा कार्यक्रम झाला नव्हता, अशा पद्धतीचा मोठा भव्य दिव्य तुम्ही कार्यक्रम घेतला.
मोठा झाला. पारंपरिक खेळांना उजाळा मिळाला.
पारंपरिक खेळ पारंपरिक खेळांना तिथं उजाळा मिळाला त्या निमित्तानं आणि त्या परिसरातील महिला तुमच्या कामावरती अतिशय खुश आहेत, एकंदरीत त्यातून दिसतंय.
खुश आहे.
एक कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे हे कट्टर कार्यकर्ते आहेत. दुसरी गोष्ट, उद्योगमंत्री उदय सामंत हे त्यांचे जवळचे नातेसंबंध आहेत. या दोघांच्या माध्यमातून येळवडे ग्रामपंचायत असेल किंवा राशिवडे पंचायत समितीतील गावं असतील त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे पंचवीस कोटीपेक्षा जास्त विकास कामांचा निधी तिथं उभा केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुमचं काम पण त्या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं चालू आहे. नातेसंबंध उदय सामंत साहेबांशी आहेत, प्रकाश आबिटकरांशी तुमचं चांगले जवळचे संबंध आहेत, त्यांच्या ओळखीतून सामाजिक कार्यातून तुम्ही या गावापर्यंत पोहोचलेला आहात. तर पोहोचत असताना येणाऱ्या तुम्ही पंचायत समिती निवडणुकीमध्ये लोकांसमोर, मतदारांसमोर काय तुमचं उद्दिष्ट ठेवून तुम्ही तिथपर्यंत पोहोचणार आहात, तुमचं ध्येय काय आहे?
म्हणजे ग्रामपंचायतचे सदस्य झाल्यानंतर अं, सामंत साहेब आणि प्रकाश आबिटकर साहेब यांच्या यांच्याकडून जो निधी मिळतोय आम्ही ते गावाच्या रस्ते, गटर्स, शाळा, शाळेसाठी असं वापरून आम्ही गावाच्या विकासात भर घातलेलाच आहे. पण इथून पुढे पण आम्ही हे पंचायत समितीच्या निवडणुकीनंतर अ, गाव आणि विभागातील अ, विकास करण्याचा प्रयत्न, म्हणजे भौतिक विकास, सोयी सुविधा करण्याचा प्रयत्न करीन आणि अ, गाव आणि विभागातील शैक्षणिक, आर शैक्षणिक, सामाजिक आणि अ, आरोग्य ह्या दृष्टीनं आपलं गाव आणि विभाग अग्रेसर राहील असा प्रयत्न, अग्रेसर राहील अशी इच्छा आहे आणि ते प्रयत्न पण आम्ही तसे करेन, अग्रेसर राहावं असं.
अच्छा, नक्कीच तुम्हा युवकांसाठी सुद्धा तुमच्या मनामध्ये एक भावना आहे की युवकांना चांगले संस्कार मिळावेत, चांगले शिक्षण मिळावे, स्पर्धा परीक्षेचं त्यांना ज्ञान मिळावं आणि आपल्या इथून M P S C, I P S C सारखे परीक्षा पास होऊन चांगले विद्यार्थी या महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये यावेत, तर त्यासाठी तुम्ही काहीतरी करणार आहात असा तुमचा मानस आहे.
हो. आता जे स्पर्धा परीक्षेसाठी जे मुलं मुली जे प्रयत्न करतात किंवा प्रॅक्टिस वगैरे करतात त्यांच्यासाठी अ, मार्गदर्शना अनुसरून म्हणजे असं त्यांना अभ्यासिका उपलब्ध करून देण्याचा एक मानस आहे. त्यामुळे गावातील आणि विभागातील मुलांना त्याचा लाभ होईल आणि पुढची जी भविष्यकाळातली पिढी आहे ती सक्षम बनेल आणि शैक्षणिक विभागच जर म्हणजे चांगला मिळाला मुलांना तर गाव पण आपोआपच सुधारलं जातंय.
अच्छा अच्छा अच्छा, नक्कीच. आपली TV नेक्स्ट मराठीची टीम आज राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा राशिवडे पंचायत समिती मतदारसंघ असेल, तर राशिवडे पंचायत मतदारसंघामध्ये आमची TV नेक्स्ट ची टीम जी तिथं जाऊन सर्वे केला, त्या सर्वेमध्ये अशा पद्धतीचं वातावरण दिसून येते की महिला असतील, पुरुष असतील, युवक असतील, युवती असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की सारिका पाटील मॅडम आज हा एक नवा चेहरा, नवी ओळख ही राशिवडे पंचायत समितीच्या प्रभागामध्ये येत आहे आणि त्यांना उमेदवारी दिली तर खरंच आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू, त्यांना चांगल्या पद मताधिक्यानं निवडून देऊ.
TV नेक्स्ट मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी पत्रकार सागर धुंद्रे, राशिवडे. आज आपण आलो आलेलो आहोत राशिवडे पंचायत समिती मतदारसंघातील येळवडे या ठिकाणी. या ठिकाणी महिलांच्यातून आपण अ, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी येळवडे गावातून बोलते. मी अश्विनी अमृत पाटील. सारिका पाटील ह्या येळवडे गाव ग्रामपंचायतच्या सदस्य असून त्या येळवडे विद्यामंदिर शाळेच्या कमिटी अध्यक्ष आहेत. त्यांनी महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून झिम्मा फुगडीचा कार्यक्रम ठेवला होता. त्यानंतर त्यांनी होम मिनिस्टर हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे करून घेतला. पुढ पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, TV NXT MARATHI चॅनेलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मी पत्रकार सागर धुंद्रे, राशिवडे. आपण आलो आहोत राशिवडे पंचायत समिती मतदारसंघातील येळवडे या गावी. या ठिकाणी म, पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर व सुभाष पाटील, अ, शाळा समितीचे अध्यक्ष सुभाष पाटील यांच्या माध्यमातून येळवडे या ठिकाणी कोणत्या प्रकारे कामे झालीत हे आपण या गावातील युवकांच्याकडून जाणून घेऊया.
माननीय पालकमंत्री माननीय प्रकाशरावजी आबिटकर साहेब व शाळा कमिटीचे अध्यक्ष माननीय सुभाषदादा पाटील यांच्या फंडातून जे आपल्या हनुमान तालीम मंडळ क्रीडा या मंडळाला इमारत बांधणी व शा व्यायामाचे साहित्य उपलब्ध या दोघां म्हणजे या दोन्ही यांनी करून दिलेलं आहे. तर इतर गावातील म्हणजे येळवडे, वाघोडे, कोदडे आणि या चार गावातील युवक जे इथे येतात ते त्यांना या प संधीचा पुरेपूर फायदा झालेला आहे. याबद्दल यांचे जाहीर आभार.
नमस्कार, मी श्रुती युवराज पाटील. सुभाष पाटील यांनी म मराठी शाळेतील मुलांसाठी त्यांना स्वच्छ पाणी मिळावे, त्यांनी स्वखर्चातून ॲक्वागार्ड बसवला. तसेच शैक्षणिक कामे असतील, जिम जिम अशा वेगवेगळ्या त्यांनी निधी मंजूर मंजूर करून दिला. त्यांच्या पत्नी सौ सारिका सुभाष पाटील ह्या पंचायत समिती इच्छुक उमेदवार आहेत. त्यां त्यांना आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे साथ देऊन त्यांना त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहू.
अशा काही प्रतिक्रिया आम्हाला तिथं जाणवलं. म्हणजे तुम्ही तुमचं सामाजिक काम जे काय आहे ते तुम्ही घेऊन लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, हे अधोरेखित या निमित्तानं होतंय. पण जाता जाता एक मला असं सांगायचं आहे की राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून असेल किंवा राशिवडे पंचायत समिती मतदारसंघामधनं तुम्ही शिवसेना प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढव लढवणार आहात, तर तुम्ही मतदारांना काय संदेश द्याल? मतदारांना कडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्ही प्रकाश आबिटकर साहेबांच्याकडून आता म्हणजे इलेक्शन लढणार आहे, तर आमचं सामाजिक कार्य हे पाहून तर सगळ्यांना म्हणजे आणि ते आम्हाला निश्चित प्रतिसाद देतील. कारण मलाही मी सामान्य कुटुंबातले असल्यामुळे, शेतकरी कुटुंबातले असल्यामुळं मलाही जाणीव आहे आणि निश्चित मला लोक आमच्या सामाजिक कार्याकडे बघून किंवा त्यांना
तुम्हाला साथ देतील त्या ह्याच्यामध्ये नक्कीच
साथ देतील, हा साथ देतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
खात्री आहे. आणि नक्कीच तुम्ही राशिवडे पंचायत समिती मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या गटातून उमेदवारी जिंकणार हा विश्वास तुम्हाला आहे.
जिंकणार. आहे आहे.
नक्कीच राशिवडे पंचायत समिती मतदारसंघातून एक शेतकरी, शेतकऱ्याची मुलगी आणि सुशिक्षित पदवीधर असलेली मुलगी ज्या सारिकाताई पाटील आहेत या ठिकाणी, त्यांनी राशिवडे पंचायत मतदारसंघातून उमेदवारी आपली निश्चित केलेली आहे आणि त्या संदर्भातला जो काही पक्षाकडून जे काही उमेदवारी घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांचे पती ते त्यांचे कार्यकर्ते आटोकाट प्रयत्न करत आहेत आणि त्यांना विश्वास आहे की शिवसेनेची उमेदवारी आपल्याला भेटणार आहे आणि आपण गड जिंकणार आहे. नक्कीच ताई, तुमच्या ह्या यशामध्ये राशिवडे पंचायत समिती मतदारसंघातील संपूर्ण मतदारांचा आणि जनतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही या ठिकाणी TV NXT MARATHIच्या माध्यमातून तुम्ही विजय भव या एपिसोडमध्ये सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.